तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर बांधकाम कामगार योजनेमधील बोगस बांधकाम कामगारांची आता चौकशी होत आहे व बोगस बांधकाम कामगारांवर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल केला जाणार आहे. तर याच संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवीन माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना विविध नाना प्रकारच्या योजनांचा लाभ दिला जात असतो. त्यामध्ये भांड्याचा संच असेल व सेफ्टी किट असेल, शिष्यवृत्ती योजना असेल, अशा अनेक प्रकारच्या योजनांचा लाभ बांधकाम कामगारांना दिला जात असतो. तर आता त्यामध्ये खाजगी दलालामार्फत पैसे घेऊन व खोटे बोगस कागदपत्र सादर करून बोगस बांधकाम कामगारांना मोठ्या प्रमाणात नोंदणी दिली जाते व त्यांना या सर्व प्रकारच्या योजनांचा लाभ दिला जातो व खरे बांधकाम कामगार मात्र या नोंदणीपासून व या सर्व लाभापासून वंचितच राहतो. तर ही बोगस बांधकाम कामगारांची बाब शासनाच्या आता निदर्शनात आली आहे. तर या संदर्भात शासनाने पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आले होते आणि बोगस बांधकाम कामगारांबरोबर दलालाविरुद्ध सुद्धा तपासणी पथक तयार करण्यात आले आहे व या तपासणी पथकामार्फत चौकशी केली जात आहे व खोटे व बोगस बांधकाम कामगार आढळून आल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल केला जाणार आहे. तर ही होती बांधकाम कामगार योजनेसंदर्भात एक नवीन अपडेटची माहिती. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली व या माहितीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.